नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. फ्लेक्सबाजी करून जनतेची दिशाभूल करणाऱ्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींमुळे नागरी प्रश्न प्रलंबित राहिले असून विकास कामांसाठी विधानसभा निवडणुकीत मनसेला साथ द्या असे आवाहन मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी महादेवनगर येथे बोलताना केले. मनसे उपविभाग प्रमुख जनसेवक अजयभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आदर्श पिता पुरस्कार, राजभोजन थाळी शुभारंभ, महालक्ष्मी यात्रा नावनोंदणी, वृक्ष वाटप, मतिमंद बालकांना खाऊ वाटप, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड नोंदणी अभियान आणि भव्य अभिष्टचिंतन सोहळा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साईनाथ बाबर हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. याप्रसंगी मनसे हडपसर विधानसभा अध्यक्ष अमोल शिरस, माजी अध्यक्ष शिवाजी भाडळे, शहर सचिव प्रतीक वाघे, उपविभाग प्रमुख सतीश शिंदे, शाखा प्रमुख कुलदीप यादव, समाजभूषण हरिभाऊ काळे, पंचायत समिती माजी सदस्य भारती शिखरे, भरत शिंदे, कुमार बेल्लेकर, विशाल बोरावके, उगले मामा, दादा सूर्यवंशी, गणेश देशमुख आदी मान्यवर, महिला, नागरिक, युवक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अजय जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर सुरेश शिखरे, ज्ञानेश्वर आदमाने, जयसिंग कोंडे, ज्ञानेश्वर हिवरकर यांना आदर्श पिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत आणि आभार चेतन जाधव आणि ज्योत्स्नाताई जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अजय भाऊ जाधव मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
मनसे शहराध्यक्ष पुण्याचा की मांजरीच्या शेवटच्या टोकापर्यंत एवढा सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकांना जो वेळ देतो माणूस, त्यामागं आपण था ठामपणे खंबीर उभं राहिलं पाहिजे अशी मला खात्री वाटली. आणि मी भाऊंचं मनपूर्वक आभार मानतो की भाऊंनी माझ्यासारख्या महाराष्ट्र सैनिकाला आजपर्यंत जो काही वेळ दिलाय, म्हणजे कोणताही रस्त्याचा प्रश्न असू दे, कचऱ्याचा प्रश्न असू दे, एखाद्या ड्रेनेजचा असू दे, कुठलाही, म्हणजे आता सध्या वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तुम्ही आता सध्या बघू शकता. आता मी तुम्हाला इथं तुम्हाला या चौकातली सगळी परिस्थिती माहिती, एक गाडी अडकली की आपण दोन दोन तास थांबतो. तो एक तर सिरमचा रोड आहे, तो सिरमचा रोड तर त्या परिस्थितीचा पण देखील नाहीये, तरी पण त्या रोडनी दोन दोन व्हेकल एका वेळेस अवजड वाहने येतात. मग ती परिस्थिती आपल्या डोळ्यासकट बघून देखील सगळं आपण काहीच करू शकत नाही, याची खंत आपल्याला लाज वाटली पाहिजे. मला तर एवढी मी तुम्हाला सांगतो, मी एकदा विषय एक हातात घेतला, माझ्या मागं राजसाहेबांचे विचार आहेत. राजसाहेब हे असे व्यक्तिमत्व आहेत की कोणाच्या म्हणजे कोणालाच घाबरत नाही. आणि मी त्यांचं व्यक्तिमत्व स्वीकारल्यापासून मी एक तुम्हाला ठाम सांगतोय, वाहतूक कोंडीचा प्रश्न महाराष्ट्र निर्माण सेना आणि साईनाथ भाऊ बाबर यांच्या नेतृत्वाखाली एका दिवसात सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राज्याच्या सत्ताधारी पक्षांचे आमदार असताना मोठमोठे प्रकल्प आपल्या भागात का आले नाही? खरं तर भैरवनाला किंवा फातिमानगर ते मांजरी हा उड्डाणपूल होणं गरजेचं होतं. म्हणजे आपले कात्रज झालं, आपलं हडपसर झालं, तुमचं मांजरी झालं, परत ससाईनगर, परत मुंढवा या भागातल्या लोकांचा प्रश्न ट्रॅफिकचा खूप मोठा वाचला असता. ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या त्या ठिकाणी जाऊन उभं राहणं. खरं तर मला यांचं कौतुक वाटतं की गेल्या इतक्या वर्ष या ठिकाणी ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायती सरपंच होते, उपसरपंच होते, ग्रामपंचायत सदस्य होते. बरेचसे पदाधिकारी यांना फोन करतात की आमच्या भागातलं ड्रेनेज तुमले बघ ना राजे काय करता येते का. म्हणजे एवढ्या वर्ष तुम्ही प्रशासकीय पदांवर राहिल्यानंतर जर तुमच्या घरात बसलं ड्रेनेज लाईन तुम्हाला साफ करता येत नसेल तर भविष्यामध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न कधी सोडवणार?
आपण योग्य माणसांना निवडून देत नाहीये, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर येणार आहे. त्यावेळेस प्रचाराची भाषणं आमची होतीलच, परंतु तुम्हाला सांगतो, मांजरीची परिस्थिती बदलायची असेल, चांगले रस्ते, चांगलं पाणी, वाहतूक व्यवस्था जर चांगली पाहिजे असेल तर भविष्य काळामध्ये आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षासोबत राहावं लागेल. त्याचा ट्रेलर साईनाथ भाऊंच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला आहे जनतेसाठी. प्रत्येकाने मी करतो धरतो, पण आम्ही या ठिकाणी डायरेक्ट पहिले देतोय आणि नंतर तुमच्याकडे येतोय. आम्ही तुम्हाला आमच्या आजच्या परिस्थितीमध्ये आज तुम्हाला आम्ही जे काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आज जवळजवळ लोकांनी तुम्ही पाहताय, कुणी रिक्षा लावलेत, कुणी बॅनर लावलेत, लक्षात घ्या, कुणी रिक्षा लावलेत, बॅनर लावलेत. आम्ही डायरेक्ट लोकांना अयोध्या यात्रा असेल, काशी यात्रा असेल, प्रयागराज यात्रा असेल, आता या महालक्ष्मी यात्रा लोकांना डायरेक्ट देतोय. आम्ही लोकांना बॅनर लावून फक्त प्रचार करत नाहीये. फक्त बॅनरवर दिसायचं, तुम्ही त्यांच्या भूलथापांना पडून मतदान देणार, त्यानंतर काय?
व्यवसायाबरोबरच या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणचे स्थानिक प्रश्न असतील ते प्रश्न प्रकर्षाने आज सर्वच परिवार यामध्ये सामील आहे सोडवण्याच्या बाबतीमध्ये. अजय अजयला साईनाथ भाऊंचं मोलाचं मार्गदर्शन लाभतंय, त्याच्या जोरावर भविष्यकालामध्ये या मांजरी परिसरामध्ये मनसेचं कार्य अधिक जोमानं होईल, निवडणुका लागतील आणि हा सुवर्ण क्षण परत एकदा माझ्या भाग्यामध्ये आलाय की भावी नगरसेवक सर्व भावी आमदार सर्वजण म्हणतात, पण मी आज अजयच्या वाढदिवसानिमित्त सांगतो भावी नाही, ते आजच झालेले आहेत आमदार. आणि ते आमदार झाल्यानंतर मात्र निश्चितपणे आपल्या महादेवनगरचा पाण्याचा प्रश्न सोडवतील.
यापुढेही ते अशाच पद्धतीची कामं करतील, पण त्यांना आपल्या सर्वांची साथ पाहिजे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आणि असंच तुमचं समाज समाजासाठी कायम योगदान असावं.
बाप हा शब्द बोलला की अ, मुलीच्या डोळ्यात पाणी येतच, कारण त्याची खूप मोठी कामगिरी आपल्या आयुष्यामध्ये असते आणि अ, शरीर आपलं झिजून शेवटपर्यंत ते आपल्यासाठी काम करत असतात. आणि एक संकल्पना मनामध्ये होती खूप दिवसांपासून, पण त्याची संधी आम्हाला आत्ता मिळाली की आपण आदर्श पिता पुरस्कार म्हणून आपल्या गावामध्ये आणूया.